भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 189. खरे सांगायचे तर चोळाप्पा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता. स्वामींची त्याने अनेक वर्षे मनपूर्वक सेवा केली. काही वर्षे निष्काम सेवा केल्यानंतर चोळाप्पाला द्रव्याचा लोभ जडला आणि स्वामींपुढे जमा होणारे पैसे तो स्वतःसाठी वळवू लागला. वास्तविक परब्रह्म चोळाप्पावर सदैव प्रसन्न होते आणि चोळाप्पाकडून सेवा घडवून घेत होते. चोळाप्पाला काही कमी नव्हते, परंतु द्रव्यलोभाच्या भोवऱ्यात एकदा का जीव सापडला की माणसाची त्या जीव घेण्या भोवऱ्यातून कधी सुटका होत नाही. स्वामी समर्थांना चोळाप्पाची ही द्रव्यलोभी वृत्ती ज्ञात झाली होती, परंतु त्यांनी चोळाप्पाच्या ह्या दुर्दैवी कृतीकडे कानाडोळा केला होता. एक दिवस काय घडले की चोळाप्पाने पैसे उचलले. स्वामींनी पाहिले. ते चोळाप्पाला काहीच बोलले नाहीत. स्वामी आसनावर उठले आणि एक फडके हातात धरून अलख निरंजन असे म्हटले. त्याबरोबर समोर जमलेल्या लोकांनी काय केले तर स्वामींनी हातात धरलेल्या फडक्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने फडक्यात 125 रुपये भरले. स्वामींनी चोळाप्पाला म्हटले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्यापुढे ठेवले जाणारे पैसे मठाला अर्पण करण्याऐवजी स्वतःच्या खाजगीकडे वळवतोस. त्यात आतापर्यंत 60-65 हजार जमा झाले. त्यात 125 रुपये कमी पडले होते. माझी जी तू आजपर्यंत सेवा केलीस त्या ऋणातून मी आज सुटलो. महाराजांचे बोलणे ऐकून चोळाप्पा एकदम गांगारून गेला. त्याची त्यालाच लाज वाटली. सुंदराबाई आणि चोळाप्पा दोघेही धनाचे लोभी झाले होते. म्हणून स्वामींनी चोळाप्पाचा हिशेब पूर्ण केला. त्याच दिवशी संस्थानाकडून एक कारकून, 3 शिपाई स्वामींपाशी आले. स्वामींपुढे जे उत्पन्न जमा होईल त्याचा हिशोब ठेवायचे काम त्यांच्यावर सोपवले गेले. त्यांनीच मठाचा खर्च चालवायचा असं हुकूम निघाला आणि त्या क्षणी चोळाप्पा आणि सुंदराबाईंच्या हातातून स्वामींपुढे जमा होणाऱ्या द्रव्याचा अधिकार काढला गेला. त्यांनी फक्त सेवा करायची. पैसे त्यांच्या हातातून काढले होते. चोळाप्पाचे डोळे उघडले. तो स्वामींना शरण गेला, क्षमा मागितली आणि स्वामींच्या निष्काम सेवेत तो पुन्हा रुजू झाला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.